नमस्कार, अश्विनीज अन्नपूर्णा किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण उपवासाचा अतिशय साधा, सिंपल, सोपा आणि भन्नाट असा प्रकार पाहणार आहोत. आणि हा जो पदार्थ आहे ना, जो आपण बनवणार आहोत, यासाठी आपल्याला कुठलीही पूर्वतयारी करावी लागत नाही किंवा बऱ्याचदा आपण घाईच्या वेळेमध्ये साबुदाणा भिजवायला विसरलो तर त्यावेळेला अगदी आयत्या वेळेला बनवून खाता येईल असा आज आपण उपवासाचा असा जबरदस्त भन्नाट प्रकार पाहणार आहोत. त्यासोबत मस्त अशी चटणीसुद्धा पाहणार आहोत. यापूर्वी तुम्ही कधी असा बनवलाही नसेल आणि खाल्लाही नसेल, इतका भारी आणि क्रिस्पी आणि कुरकुरीत लागतो. कुठेही जास्त मेहनत नाही, कुठे जास्त भांड्यांचा पसारा नाही किंवा अगदी घाईच्या वेळेस जरी तुम्हाला उपवासाला काही बनवायचं असेल ना, तर हा पदार्थ तुम्ही नक्कीच बनवून खाऊ शकता. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी, सिंपल, सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटीभर एवढी भगर घेतलेली आहे. काही भागात भगर म्हणतात, काही भागामध्ये वरई असे म्हणतात किंवा उपवासाचे तांदूळ असे म्हणतात. तर एक वाटीभर एवढी घेतलेली आहे. सेम वाटीने आपल्याला इथे पाव वाटी इथे साबुदाणा घ्यायचा आहे किंवा चमच्याने मोजून जर घेणार असेल तर अगदी 4 चमचे, पोहे खाण्याचे जे चमचे आहे ना, तर 4 चमचे आपल्याला इथे साबुदाणा घ्यायचा आहे. तर कच्चाच साबुदाणा या ठिकाणी वापरलेला आहे आणि जमेल तितकी बारीक पावडर आपल्याला याची तयार करून घ्यायची आहे या पद्धतीमध्ये. आता हे जे प्रीमिक्स आहे ना, यापासून तुम्ही मस्त असा ढोकळा किंवा इडलीसुद्धा बनवून ठेवू शकता. अगदी 2 ते 3 महिने एखाद्या हवाबंद डब्यामध्ये जर भरून ठेवलं ना तर छान टिकतं. मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेतलं आणि सेम वाटीने आपल्याला इथे अर्धी वाटी फ्रेश दही घ्यायची आहे किंवा दह्याऐवजी जर तुम्हाला ताक वापरायचं असेल तर तुम्ही इथे ताकसुद्धा वापरू शकता. आता हे जे मिश्रण आहे ना, ते आपल्याला भिजवायचं आहे. तर दह्याचा अंदाज घेत घेत आपल्याला यामध्ये पाणी मिसळायचं आहे. तर साधारणतः इथे मी सुरुवातीला पाऊण वाटी एवढं पाणी घेतलेलं आहे, साधंच पाणी घेतलेलं आहे. थोडं थोडं करून टाकूया आणि थोडंसं सरसरीत हे मिश्रण तयार करून घेऊया. त्यानंतर हे आपल्याला एक 5 मिनिटासाठी रेस्ट होण्यासाठी ठेवायचं आहे, कारण यामध्ये साबुदाणा पण आहे आणि वरई आहे, तर पाणी ना ते जास्त शोषते. याकरता आपल्याला 5 मिनिटं रेस्ट होण्यासाठी ठेवायचं आहे आणि नंतर आवश्यकता लागली तर अजून थोडंसं पाणी आपण यामध्ये ॲडजस्ट करूयात. तर इथं बरोबर पाऊण वाटी पाणी मी ह्यामध्ये मिसळलेलं आहे. जर तुमचं दही पातळ असेल तर पाण्याचं जे प्रमाण आहे थोडंफार कमी किंवा जास्त इथे तुम्हाला लागू शकतं. तर हे पहा, अशा पद्धतीचं हे मिश्रण माझं तयार झालेलं आहे. आता 5 मिनिटं याला साईडला ठेवून देऊया. जर तुमच्याकडे वेळ नसेल ना तर अगदी लगेचही बनवायला घेतलं ना तरीही चालेल, परंतु हे मिश्रण छान भिजलं ना, आपला जो आपण पदार्थ तयार करणार आहोत ना तो छान मऊसूत आणि जाळीदार तयार होतो. याकरता आपल्याला एक 5 मिनिटासाठी रेस्ट होण्यासाठी ठेवायचं आहे. तर 5 मिनिटांनंतर हे पहा, मिश्रण बरंचसं घट्ट झालेलं आहे. आता यामध्ये अजून पाण्याची आवश्यकता आपल्याला इथे लागणार आहे, तर यामध्ये अजून थोडंसं पाणी मिसळून घेऊया. तर साधारणतः इथे मी अर्धी वाटी पाणी अजून घेतलेलं आहे आणि ते आता यामध्ये टाकून घ्यायचं आहे.
आणि पुन्हा एकदा हे जे मिश्रण आहे ना छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. साधारणतः आपण डोशांसाठी किंवा इडलीसाठी किंवा अप्पमसाठी जसं मिश्रण बनवतो ना तसंच मिश्रण आपल्याला याचं तयार करायचं आहे. आता जे अर्धी वाटी पाणी घेतलेलं होतं त्यातलं पावच वाटी पाणी मला यात मिश्रणासाठी लागलेलं आहे आणि बाकीचं जे पाव वाटी पाणी आहे ते मी यामध्ये वापरलेलं नाही. तर बरोबर सुरुवातीला पाऊण वाटी आणि त्यानंतर पाव म्हणजे टोटल 1 वाटी पाणी मला हे मिश्रण भिजवण्यासाठी इथे लागलेलं आहे. मिश्रण छान असं काही मिनिटांसाठी मी हलकं करून घेतलं, फेटून घेतलं. त्यानंतर आपल्याला फोडणी घालायची आहे, कारण ह्यामध्ये आपल्याला इतर कुठल्या भाज्या किंवा फ्लेवर घालायच्या नाही. आता इथे उपवासाला बरेच जण जिरं खात नाही, तर तुम्ही इथे जिरं स्किप करू शकता. तर तेलाची फोडणी घालूया. तेल छान कडकडीत गरम करायचं, त्यात हिरवी मिरची आणि जिरं याची फोडणी आपल्याला यामध्ये घालायची आहे. किंवा तुम्हाला फोडणी स्किप करायची असेल ना तुम्ही स्किप करू शकता, परंतु आपल्याला यामध्ये तेल घालणं गरजेचं आहे, कारण आपण जो पदार्थ बनवणार आहोत ना तो खाताना घशामध्ये अडकू नये यासाठी आपल्याला यामध्ये तेल घालणं गरजेचं आहे. त्यामुळे इथे मी तेलाची फोडणी घातलेली आहे किंवा आपलं साधं जे तेल असतं ना ते 2 चमचे तेल तुम्ही यामध्ये वापरू शकता. तर हे पहा, यातच मी चवीप्रमाणे मीठही घालून घेतलेलं आहे आणि 1 चमचा आपल्याला यामध्ये साखर घालायची आहे. तर इथे तुम्हाला साखर आवडत नसेल तर स्किप केली तरीही चालेल, काहीच हरकत नाही. आता हे अगदी साधं सिंपल असा थोडक्यात म्हणाल तर हा ढोकळ्याचाच प्रकार आहे, परंतु आपण हा जो ढोकळा आहे ना थोडासा वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे, ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दाखवणारच आहे. तर आपलं हे जे मिश्रण आहे ना हे तयार झालेलं आहे. यात आता यापासूनच तुम्हाला जर डोसे बनवायचे असेल तर डोसे, अप्पम किंवा उत्तप्पे बनवू शकता. तर हे जे मिश्रण आहे थोडंसं आपल्याला मीडियम घट्ट ठेवायचं आहे, अजिबात जास्त पातळही ठेवायचं नाही आणि घट्टही ठेवायचं नाही. आता ज्या भांड्यामध्ये आपण सेट करणार आहोत ना त्याला आपल्याला अगोदर तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे किंवा तुम्ही साजूक तुपाने ग्रीस केलं तरीही चालेल, काहीच हरकत नाही. आता यामध्ये इनो किंवा खाण्याचा सोडा टाकण्यापूर्वीच आपल्याला हे जे भांडं आहे ना ते रेडी करून ठेवायचं आहे. यात मी एक अर्धा चमचा एवढा इनो टाकलेला आहे किंवा इनोऐवजी तुम्ही खाण्याचा सोडासुद्धा इथे वापरू शकता. त्याला छान असं ॲक्टिव्ह करून घ्यायचं, थोडंसं पाणी टाकायचं आणि फटाफट हे मिश्रण आपल्याला मिक्स करायचं आहे. इनो टाकल्याच्या नंतर हे जे मिश्रण आहे ना जास्त काळापर्यंत आपल्याला बाहेर ठेवायचं नाही, कारण इनो जेवढा पटकन ॲक्टिव्ह होतो ना तेवढाच पटकन तो डिॲक्टिव्हसुद्धा होतो आणि जास्त वेळ जर बाहेर राहिला ना आपला जो पदार्थ आहे ना छान फुलत नाही तर तो बसतो. याकरता आपल्याला ही कृती थोडीशी फास्ट करायची आहे. इनो छान व्यवस्थित मिक्स झालेला आहे, लगेचच ताटामध्ये आपण ट्रान्सफर करून घेऊया आणि याला वाफण्यासाठी ठेवूया. मिश्रणामध्ये इनो टाकायच्या अगोदर अजून एक काम आपल्याला इथे करायचं आहे, ते म्हणजे कढाईमध्ये जे पाणी आहे ना ते आपल्याला अगोदरच गरम होण्यासाठी ठेवायचं आहे. म्हणजे पाणी आपल्याला उकळवून घ्यायचं आहे आणि त्यामुळे काय होणार आहे, आपला जो पदार्थ आहे त्याला गरम पाण्याची वाफ लागली ना तो छान असा फुलला जातो, आतमध्येपर्यंत छान असा जाळीदार होतो. आता झाकण ठेवून एक 12 ते 15 मिनटं आपल्याला हे छान असं मध्यम गॅसवरती शिजवायचं आहे. त्यापूर्वी आपल्याला याच्यावरचं जे झाकण आहे ना अजिबात काढायचं नाही. 15 मिनटं तरी कमीत कमी आपल्याला हा शिजू द्यायचा आहे आणि त्यापूर्वी झाकण काढायचं नाही, कारण झाकण जर काढलं ना आपला हा जो पदार्थ आहे ना बसतो व्यवस्थित शिजला जात नाही. त्यासाठी ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. 15 मिनटं या ठिकाणी झालेली आहे, चेक करून बघायचं. टूथपिक एकदम क्लीन निघालेली आहे, म्हणजे आपला जो पदार्थ आहे हा व्यवस्थित शिजला गेलेला आहे. त्यानंतर हा पूर्णपणे थंड करायचा.
आणि त्यानंतर हा तुम्ही कट करायचा. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये त्याला तुम्ही कट करून घेऊ शकता. तर इथे मी ट्रायंगल शेपमध्ये याला कट करून घेणार आहे. तर हा अगदीच प्लेन आहे, याला थोडंसं चटपटीत बनवण्यासाठी ना आपण याला थोडंसं फ्राय करून घेणार आहे. किंवा तुम्ही हा असाचही कुठल्याही चटणीसोबत जरी खाल्ला ना तरीही छान लागतो, परंतु थोडंसं तव्यावरती छान याला क्रिस्पी केलं ना त्याची चवही अजूनच वाढते आणि छानही लागतो. तर हे पहा, अगदी मस्त असा मऊसूत आणि जाळीदार या ठिकाणी आपला हा उपवासाचा हा जो पदार्थ आहे ना हा तयार झालेला आहे. आतमध्येपर्यंत जाळीसुद्धा छान पडलेली आहे, अगदी कापसाहूनही मऊ हा झालेला आहे. तर आता याला आपण छान असं अगदी चमचाभर तेलावरती छान असा कुरकुरीत भाजून घेणार आहोत. त्यामुळे हा जो पदार्थ आहे ना हा अजूनच छान चटपटीत लागणार आहे. नेहमीचे तेच तेच साबुदाणे वडे किंवा जास्त तेलकट खायचं जर तुम्हाला कंटाळा येत असेल किंवा नेहमीचे डोसे खायचा कंटाळा आला असेल, खिचडी खायचा कंटाळा आला असेल ना, तर हा जो पदार्थ आहे ना जरूर ट्राय करून पहा. अतिशय भारी आहे, सोपा आहे आणि बनवायलासुद्धा जास्त मेहनत नाही. तर इथे माझ्याकडे नॉनस्टिक पॅन आहे, त्यावरती अगदी 2 चमचेभर तेल मी टाकून घेतलेलं आहे. त्यावरतून थोडीशी लाल मिरची पावडर टाकलेली आहे. आता ही जी लाल मिरची पावडर मी इथे घेतलेली आहे ना ही सेपरेट मी उपवासासाठी वेगळी बनवून ठेवलेली आहे. फक्त सुक्या लाल ज्या मिरच्या आहे ना त्याचीच ही पावडर इथे मी घेतलेली आहे. किंवा इथे फक्त ज्या सुक्या लाल मिरच्या आहे ना थोड्याशा क्रश करून त्यासुद्धा तुम्ही यामध्ये वापरू शकता. किंवा अशा पद्धतीने तुम्ही इथे मी लाल मिरची पावडर बनवून ठेवलेली असते, अगदी आयत्या वेळेला पटकन वापरता येईल ना उपवासासाठी. किंवा लाल मिरचीच्या ऐवजी तुम्ही इथे काळी मिरची जी पावडर असते ना तीसुद्धा इथे वापरू शकता, त्यामुळे अजूनच छान अशी टेस्ट लागते. अगदी कमी ते मध्यम गॅसवरती आपल्याला दोन्हीही बाजू छान अशा क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत अलटवत पलटवत भाजून घ्यायचे आहे. तर हे पहा, अगदी क्रिस्पी आणि कुरकुरीत झालेले आहे. तर आता हा जो उपवासाचा पदार्थ मी बनवलेला आहे ना याला आपण मस्त असे उपवासाचे ट्रायंगल म्हणूया किंवा उपवासाचे सँडविच म्हणूया, किंवा तुम्ही याला अजूनही दुसरं काही नाव देणार असाल ना ते मला नक्की कमेंटमध्ये कळवा. तर या ठिकाणी सर्व जे ट्रायंगल्स आहे ना ते मी अगदी मस्त असे क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतलेले आहे. आता जेवढे जिन्नस आपण घेतलेले होते ना त्यामध्ये साधारणतः 3 ते 4 जणांना पुरेल इतके हे ट्रायंगल्स आपले या ठिकाणी तयार झालेले आहे. खायला हे असेचही खूप छान लागतात किंवा चटणीसोबतसुद्धा तुम्ही खाऊ शकता किंवा मुलांना जर तुम्हाला टिफिनला जरीही द्यायचे असेल ना ते सुद्धा नक्कीच आवडीने खातील, एवढे हे छान कुरकुरीत ट्रायंगल्स लागतात. तर हे तुम्ही असेचही खाल्ले ना तरीही छान लागतात किंवा दह्यासोबत खाऊ शकता किंवा आता यामध्ये आपण वेगळा कुठला फ्लेवर नाही किंवा जास्त तिखट नाही ना त्यासाठी आपण एक चटणीची सुद्धा रेसिपी पाहणार आहोत. तर आता एक तोडून दाखवते, आतमध्येपर्यंत जाळी पहा काय छान अशी पडलेली आहे, मस्त असा जाळीदार हे आपले उपवासाचे ट्रायंगल या ठिकाणी तयार झालेले आहे. लगेचच चटणी कशी बनवायची ना ते पाहूया. तर इथे मी ओलं नारळ घेतलेलं आहे, भाजलेले शेंगदाणे, 1 चमचा जिरं, 1 इंच आलं, 5 ते 6 इथे हिरव्या मिरच्या. इथे ओला नारळ मी घेतलेला आहे, तुम्ही सुका नारळ घेतला ना तरीही चालेल, काहीच हरकत नाही. आता हे सर्व जिन्नस मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. जर तुम्ही उपवासाला जिरं खात नसाल ना तर तुम्ही यामधून जिरं स्किप करू शकता.
आता यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. 1 चमचाभर आपल्याला साखरही घालायची आहे. जर तुम्हाला गोड चटणी आवडत नसेल तर तुम्ही इथे साखरसुद्धा स्किप करू शकता, परंतु थोडीशी आंबट गोड अशी तिखट चवीची आपण ही चटणी बनवणार आहोत. तर 1 चमचा साखरही घातली, 2 चमचे इथे दही घातलेलं आहे. दह्याऐवजी ताक घालू शकता किंवा अर्ध्या लिंबाचा रससुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. तर आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि आता ही चटणी तुम्हाला किती घट्ट किंवा किती पातळ हवी आहे ना त्यानुसार मिक्सरला छान अशी फिरवून घ्यायची आहे. तर हिला आपल्याला काही फोडणी वगैरे घालायची गरज नाही, साधी सिंपल आपली ही चटणी तयार झालेली आहे. किंवा जर तुम्हाला वरतून तेलाची फोडणी घालायची असेल तर तुम्ही तेलाची फोडणीसुद्धा घालू शकता. तर ही चटणी मी थोडीशी घट्ट ठेवलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ही जी चटणी आहे ना यामध्ये पाणी ॲडजस्ट करायचं, घट्ट पातळ तुम्ही इथे ठेवू शकता. तर आपले उपवासाचे मस्त असे कुरकुरीत ट्रँगल आणि चटणी या ठिकाणी रेडी झालेली आहे. तर मग कशी वाटली तुम्हाला ही आजची ही रेसिपी? आणि रेसिपी जर तुम्हाला जराही कुठे आवडली असेल ना तर रेसिपीला लाईक करायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.